नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. आता मी हे दोन वांग्यांचं भरीत बनवणार आहे. त्यात वांग्याला मी चाकूच्या साहाय्याने खोचे मारून तेल लावून भाजून घेत आहे गॅसवर. पूर्ण प्रकारे पूर्ण भाजून घ्यायचे वांगे छानपैकी. दुसरंही वांगं मी तसंच करत आहे. दुसरंही वांगं भाजून घेत आहे. पहिलं वांगं आपलं हे बघा भाजलं गेलं आहे छानपैकी पूर्ण पहिले. आता बघा त्याचं तेल कसं छानपैकी सुटलेलं आहे. दुसरंही वांगं आपण तसं भाजून घेणार आहोत. नंतर मिरच्या आणि लसूण वाटून घेणार आहे, शेंगदाणे, बारीक चिरलेली कांद्याची पात. बघा आपले दोघंही वांगे खूप छान प्रकारे भाजून घेतलेले आहे. आता त्याचे देठ आणि साल काढून त्याला एका भांड्यामध्ये मी असं रईच्या साहाय्याने ठेचून घेत आहे. बघा आपल्या वांग्याला तेल एवढं सुटलेलं आहे अक्षरशः खूपच छान. आता हे वांग्याचं भरीत खूपच टेस्टी होतं. ज्या वांग्यांना असं तेल सुटतं ना त्या वांग्याचं भरीत अतिशय टेस्टी होतं. आणि त्यात बघा बिया पण खूपच कमी निघाल्यात, बिया पण नाही आहे त्याच्यात. त्यात रईच्या साहाय्याने भांड्यात ठेचून घेणार आहेत. आमच्या खानदेशकडच्या साईडला तर बडगी मिळते. बडगीमध्ये ठेचा वांग्याचं भरीत छान प्रकारे ठेचलं गेलं. बघा आपलं हे ठेचलं गेलं आहे भरीत वांगे. कढईत तेल तापवायला ठेवलेलं आहे, ते जरा गरम होऊ द्यायचं. मग नंतर त्याच्यात आपण आता सोडणार आहोत. हे बघा आता वांग्यामध्ये मी थोडंसं ओवाही टाकलेला आहे. ओव्याने वांगे भाजत नाही, पचायला चांगले. आता आपण तेल तापलं आहे, त्याच्यात शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे चांगले मंद आचेवर खरपूस तळून घ्यायचे आहे, होऊ द्यायचे शेंगदाणे. मग नंतर कांद्याची पात सोडत आहोत. कांद्याची पातही मस्त मंद आचेवर होऊ द्यायची. सगळी कांद्याची पात आपण इथं टाकून घेणार आहोत. तीही तेलामध्ये अशी आपण आता परतून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. आता ही कांद्याची पात होत आली आहे, त्याच्यात आता आपण वाटलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा घालणार आहेत आणि तोही तेलामध्ये परतून घेणार आहोत. हळू मंद आचेवर परतून घ्यायचा, त्याचा कच्चापणा सगळा निघून जातो.
आता हे आपलं भाजून झालेलं आहे. नंतर आपण जे वांगे ठेचलेले होते ते आता तेलात सोडायचे आहे आणि सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे छानपैकी. आणि तुम्हाला सांगायचंच विसरले, एक चिमूटभर मसाला, काळा मसाला सोडायचा आहे, त्याने चव छान लागते अजून. आता हे सगळे जिन्नस एकजीव करून घेतलेले आपण. शेवटी आता आपण मीठ टाकणार आहोत चवीप्रमाणे आणि एकत्र करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. आता मी इथे एक बाजरीची भाकर झाली आहे, तर दुसरी बाजरीची भाकर बघा. आता आपण झालं आपलं वांग्याचं भरीत आणि भाकरी.